चला, मी बनविणार आहे शेंगदाणे चटणी. तर शेंगदाणे भाजलेले आहेत, तर आपण ह्याच्यात टाकू.
मालवण किनाऱ्यावर तामिळनाडूची मासेमारी बोट ताब्यात. बोटीमधले 50 लोके आढळल्याची माहिती आहे.
बातमी, धाराशिवमध्ये लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गोळीबार झालाय. गोळीबारामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे तर एक जण गंभीर जखमी झालाय.
तुम्हाला जर चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर मी खाली मेन्शन करते, कमेंटमध्ये नक्की सांगा.
हत्येनंतर आरोपी स्वतःच पोलीस ठाण्यामध्ये हजर झालाय. कोर्टामध्ये विरोधात साक्ष दिल्यामुळे हत्या केल्याची माहिती मिळते. घटनेबाबत पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये आपण इथे संपूयात.
इथे जिरे घेतलेत आणि इथे लाल मिरच्या.
नमस्कार.
आपण जिरे टाकून बनविणार आहे. लसूण नाही, काही नाही, छान लागते, करून बघा तुम्ही. तर चला, आपण याच्यात मिरची टाकू, तुमच्या टिफिननुसार टाकू, म्हणजे लेकरं पण खाईल. जिरे एवढे टाकलेले आहेत, खमंग लागते. आणि नमक बघू शकता, नमक तुमच्या चवीनुसार टाका. मी 1.5 चम्मच नमक टाकते. चला, मिक्सरला वाटून घेऊ. मिक्सरला वाटून घेऊ. बघू शकता, मी मिक्सरला लावले. तर चला, आपण मिक्सर मस्त असा वास यायला ह्याचा. आता जिरे टाकलेत आपण त्याच्यामध्ये. तर तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांग कशी लागली आणि कशी तुम्ही केली ती. चला मग, बाय सगळ्याला, गुड नाईट. छान भाकरीसोबत, चपातीसोबत शेतामध्ये जातात तर शेतात जास्त खेड्याच्या लोकांना आवडते चटणी, दहीसोबत छान लागते, करून बघा.